One bottle two glass, Ajit मेरा फर्स्ट क्लास.
संभाजीराजे शिवछत्रपतींचा छावा, संभाजीराजे शिवछत्रपतींचा छावा, सुमनचं नाव घेतो शिवरायांचा मावळा.
हे उखाणं घेणारं कपल साधंसुधं नसून यातला नवरा मुलगा कराडमधला रांगडा गडी आहे आणि मुलगी ही थेट काश्मीर की कली आहे. आता तुम्ही म्हणाल या गड्यानं हे जमवलं कुठं, तर ह्या दोघांची ही रोमॅन्टिक कहाणी. कराड तालुक्यातील उंडाळे गावातील अजित प्रल्हाद पाटील हा युवक भारतीय सैन्य दलात आर्मी एज्युकेशन इन्स्ट्रक्टर या पदावर झाशीमध्ये कार्यरत आहे. या ठिकाणी अजितसोबत काम करणाऱ्या सहकारी मित्राकडे पाहुणी म्हणून आली होती काश्मीरमधल्या किस्तवाड जिल्ह्यातील जोधानगर पलमार गावात राहणारी सुमन देवी भगत. पहली नजर में ही पहला प्यार हो गया आणि या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली. बरं, दोघांच्या घरच्यांनीही विरोध केला नव्हता, मात्र अडथळा होता तो 370 कलमाचा. या कलमामुळे काश्मीर की कली कराडची सून बनून येण्यात अडचणी होत्या. पण केंद्र सरकारने जसं 370 कलम हटवलं, या प्रेमी युगलांच्या आशा पल्लवित झाल्या. मार्च 2020ला अजित सुमनच्या नातेवाईकांबरोबर 10 दिवस त्यांच्याच घरी सुट्टीसाठी गेला होता आणि अचानक देशात लॉकडाऊन जाहीर झाल्याने अजित पाटील पुढचे 3 महिने सुमनच्याच घरी अडकले. या 3 महिन्यात सुमित आणि अजित यांचं नातं अधिक घट्ट झालं आणि तिथेच दोघांची लग्नगाठ पक्की केली आणि अखेरीस 27 नोव्हेंबरला काश्मीरमध्येच या दोघांचं लग्न पार पडलं. चारच दिवसांपूर्वी ही काश्मीरची कली घेऊन अजित पाटील आपल्या कराडमध्ये परतले.
370 जर कलम हटलं नसतं तर शक्य झालं नसतं आमच्या लग्नाला किंवा त्यांच्या घरातल्यांना सुद्धा परमिशन मिळालं नसते की लग्न करून द्यायला किंवा त्यांनाही वाव मिळाला नसता आणि मलाही वाव मिळाला नसता की लग्न करण्यासाठी पुढे पाऊल टाकण्यासाठी मी सुद्धा धाडस केलं नसतं. मग ज्यावेळी 370 कलम हटलं त्यानंतरच मला एक थोडीशी संधी मिळाली की मी लग्न करू शकतो किंवा लग्न हे 100% होऊ शकतं.
महाराष्ट्राची काश्मीरी सुनबाई झालेली सुमन देवी 12वीत शिक्षण घेत असून महाराष्ट्रातील लोकांसह येथील राहणीमान तिला आता आवडू लागलंय. मुलींना इथे असणाऱ्या स्वातंत्र्याचं तिला खूप अप्रूप वाटतंय.
मेरे को यहाँ पे बहुत अच्छा लगा. यहाँ का माहौल बहुत अच्छा है. यहाँ पे मतलब यहाँ के लोग बहुत अच्छे हैं. यहाँ घूम भी फिर भी सकते हैं, घूम भी सकते हैं, बाहर जा भी सकते हैं और हम दोनों की शादी होगी बस.
मुलगा देशसेवेचं काम करत असून मुलाच्या आनंद व सुखासमोर समाज काय म्हणेल याची फिकीर नसल्याचं सांगत सुमन सून नव्हे तर माझी मुलगी म्हणून या घरात आली असल्याची प्रतिक्रिया अजित यांच्या आई रंजना पाटील यांनी दिली.
मी आज काश्मीरची कन्या सून म्हणून स्वीकारली आहे आणि खूप आनंदाने स्वीकारली, कारण का माझ्या मुलाचा आनंद हा माझ्यासाठी मोठा आनंद आहे. आणि लोक आज म्हणतात भावकीमध्ये की आज ही मुलगी कुठली, या भावकीतले काय, त्या भावकीतले, ह्या गोष्टीला मी पूर्ण विरोध केला आणि मला ह्या गोष्टीवर काहीच बोलायचं नव्हतं की माझ्या आज मुलगा आज मी देशावर माझा एवढा कार्यरत आहे आणि मी स्वातंत्र्य सैनिकाच्या गावची आज सून आहे. मग माझी सून एक काश्मीरची झाली तर मला काय त्याचा आनंदच आहे ना. मी माझा सुपुत्र देशाला एवढ्या मोठी संपत्ती बहाल केलेली आहे आणि काश्मीरची जर संपत्ती सून कन्या सून म्हणून स्वीकारली तर माझ्यासाठी काय कमी आहे.
काश्मीरची कली ही साताऱ्याची सून झाली आहे, त्यामुळे या उंडाळे परिसरामध्ये याचा आनंद आता व्यक्त केला जात आहे. एकंदरीत 370 कलम असल्यामुळे सैन्य दलात कार्यरत असणारे सातारा जिल्ह्याचे फौजी अजित पाटील यांना 370 कलमामुळे काश्मीरच्या प्रेमसंबंध झालेल्या त्या तेथील मुलीशी लग्न करता येत नव्हतं आणि याचा अडथळा निर्माण होत होता. मात्र काही महिन्यापूर्वी 370 कलम हटवल्यामुळे सातारा जिल्ह्यातील जवान अजित पाटील यांना काश्मीरच्या कलीबरोबर लग्न करता आलेलं आहे आणि काश्मीरची ही कन्या आता सातारा जिल्ह्याची सून झाली आहे. इम्तियाज मुजावर, मुंबई तक.